100पेक्षा जास्त भाज्यांची लज्जत वाढवणारा आज आपण सुक्या भाज्यांसाठी एक मस्त जादुई मसाला बघणार आहोत. रोज रोज मुलांच्या किंवा ऑफिसच्या डब्याला काय बरं भाजीला द्यायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर आज मी तुमच्यासाठी डब्यासाठी झटपट होणाऱ्या काही भाज्या सुचवलेल्या आहेत. आता सुक्या भाज्या पटकन होण्यासाठी मस्त एक मसालासुद्धा शेअर केलेला आहे. म्हणजे अगदी साध्यातली साधी जरी तुम्ही सुकी भाजी डब्यासाठी केली तरी हा मसाला घातला की अगदी याची चव दुप्पट होणार आहे. म्हणून आपण याला जादुई मसाला असं नाव दिलेलं आहे. मसाला कसा बनवायचा यापासून एक फळभाजीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणखीन कोणकोणत्या भाज्या करता येतील हे सगळं आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम सुक्या भाज्यांचा महिनाभर टिकणारा मसाला बनवण्यासाठी लागणारी सगळी जिन्नस अशी किचन प्लॅटफॉर्मवर आपल्याला काढून ठेवायची आहे, म्हणजे अगदी आयत्या वेळेस सुकायला होणार नाही. तर इथे आपण असं हे सगळं काढून ठेवलेलं आहे. दुसरी आणि महत्त्वाची अशी टीप, घरातली कोणतीही एखादी भिड्याची असेल, लोखंडी कढई किंवा तुमच्याकडे तवा असेल त्यावर ही सगळे जिन्नस खरपूस भाजून घ्यायचं आहे. म्हणजे चांगली कडक खरपूस भाजल्यामुळे तुमचा मसाला अजिबात खराब होत नाही. लोहाचे किंवा भिड्याचे काही गुणधर्म असतात ते आपल्याला मिळतात. सुरुवातीला कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये चमचाने 2 चमचे आपण इथे धने घेतलेले आहे. तर काही जिन्नस चमचाने मोजून घेतलेला आहे, तर काही जिन्नस आपण कपाने मोजून घेतले. प्रमाण जर आपलं अचूक असेल तर अजिबात तुमचा हा मसाला चुकणार नाही. 2 चमचे धने घेतलेले आहे, 1 चमचा साधं जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा किंवा 10-12 मेथीचे दाणे घेतलेत. सोबतच अर्धा चमचा किंवा 10 काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा चमचा किंवा 10 आपण इथे लवंग घेतलेली आहे. 4 ते 5 आपण इथे हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहे. फक्त एक मध्यम आकाराची आपण इथे मसाला वेलची घेतलेली आहे. चक्रीफूल आपण इथे घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा आपण इथे जावित्री घेतलेला आहे. सोबतच 2 इंच आपण इथे दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. सोबतच एक तमालपत्र आपण इथे वापरलेलं आहे. तर तसं बघायला गेलं तर वरण असेल, भाजी असेल, कढीपत्ता मुलं वेगळी काढून ठेवतात, म्हणून या मसाल्यांमध्ये साधारणतः 20 ते 25 कढीपत्त्याची ताजी पानं घातलेली आहे. असं मसाल्यामध्ये तुम्ही नक्की घाला. आता ही सगळी जिन्नस सुरुवातीला 1 मिनिटभर मोठ्या आचेवर आपण भाजून घेतलेली आहे. म्हणजे कढई जिन्नस चांगली खरपूस भाजली जातील. नंतर आपण गॅस अगदी मंद केलेला आहे. मंद आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं खरपूस रंगावर आपण हे भाजून घेणार आहोत. भाजत असताना खूप जास्त करपवायची नाही किंवा याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही, त्याने यातला इसेन्स जो असतो मसाल्यांमधला किंवा जो फ्लेवर असतो तो कमी होतो. कमीत कमी मसाले आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर साधारणतः इथे एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. बऱ्यापैकी यातला कच्चेपणा सगळा कमी झालेला आहे. आता या स्टेजला ही सगळी जिन्नस एका सेपरेट ताटावर आपण काढून घेतलेली आहे. थोडंसं पसरून पंख्याखाली संपूर्ण आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. जसे तुम्ही जिन्नस मसाले भाजत जाल तसं तसं सेपरेट ताटावर काढून पंख्याखाली आपण ठेवून दिलेलं आहे. आता सेम कढईमध्ये मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत.
ज्यांना कोणाला शेंगदाणा चालत नसेल पंढरपुरी डाळ किंवा ज्याला आपण फुटाणे म्हणतो ते घेऊ शकता. त्याने सुद्धा तुमच्या या भाजीला किंवा या वाटणाला अगदी चव छान येते. आता शेंगदाणा सुरुवातीला मोठ्या आचेवर 1 मिनिटभर आणि अगदी मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं चांगले कडक खरपूस रंगावर आपण भाजून घेणार आहोत. आता चपात्या, पोळ्या, भाकरी केल्यानंतर तवा लोखंडी चांगला गरम असतो, तर त्यावर शेंगदाणा तुम्ही भाजून घेतला किंवा त्या तव्यावरच तुम्ही हे सगळे जिन्नस भाजून घेतले कडक कुरकुरीत तरीसुद्धा चालू शकेल. शेंगदाणा भाजून 5 मिनिटं झालेली आहे, छान कडक झालेला आहे. यामध्ये 2 चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढऱ्या तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं आणि वरचेवर खाल्लं जात नाही, म्हणून असं वाटणामध्ये घालायचं आहे, म्हणजे यातले पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात. शेंगदाणा तीळ चांगलं खरपूस भाजून घेतल्यानंतर हे सुद्धा एका वेगळ्या सेपरेट ताटावर काढून घेतलेलं आहे. सेम पद्धतीने हे सुद्धा आपल्याला पंख्याखाली थंड करायला सोडून द्यायचं आहे. सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. सेम मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 50 ग्राम प्रमाणात किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं घ्यायचं नसेल तर डेसिकेटेड कोकोनट कसा तयार करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं होतं, तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. फक्त हे स्टोअर करून ठेवणारं वाटण आहे, म्हणून इथे अजिबात ओला खोबऱ्याचा उपयोग करायचा नाही. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, 1-2 मिनिटात छान यातून सुगंध यायला सुरुवात झालेला आहे आणि मस्त खरपूससुद्धा झालेला आहे. खोबरं छान खरपूस झाल्यानंतर इथे आपण मध्यभागी एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. आता तसं बघायला गेलं तर लसूण न भाजता असंच वाटणामध्ये वापरलं तरीसुद्धा चालू शकेल, पण थोडासा भाजून घेतला की उरला सुरलेला यातला कच्चेपणा, मॉइश्चर असतो सगळा निघून जातो. आणि सध्या थोडंसं दमट किंवा पावसाळी वातावरण असल्यामुळे अजिबात आपल्याला रिस्क घ्यायची नाही, म्हणून थोडंसं आपण इथे भाजून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा 2 मिनटं भाजून घेतला की अर्धा चमचा आपण इथे हिंगपूड घेतलेली आहे. हिंगपूड थोडीशी वर खाली परतून घेणार आहोत आणि यामध्ये अर्धा चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ओलं वाटण असेल, सुकं वाटण असेल, सुका मसाला असेल, थोडंसं हळद हिंग घालायचं आहे, कारण ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, मसाल्याला बुरशी लागत नाही किंवा ते खराब होत नाही आणि त्याचा सुगंधसुद्धा अगदी छान राहतो. 2 मिनटं हे सुद्धा परतून घेतलेलं आहे. आता जसं बघायला गेलं तर तुम्ही यामध्ये चमचाभर मीठसुद्धा वापरू शकता, पण सध्या पावसाळी दिवस सुरू असल्यामुळे याला पाणी सुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण हिंग आणि हळद यामध्ये वापरलेलं आहे. आता हे सुद्धा चांगलं खरपूस झालेलं आहे. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे सुद्धा सेम पद्धतीने सेपरेट ताटावर आपण काढून ठेवणार आहोत. तिसरी आणि महत्त्वाची अशी गोष्ट, ज्याही मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला हे वाटण किंवा हा मसाला करून घ्यायचा आहे, स्वच्छ कोरडा असावं, जेणेकरून तुमचा मसाला खराब होऊ नये. सुरुवातीला भाजलेला खडा मसाला, कढीपत्ता असेल, सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, संपूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची बारीक पूड करून घेणार आहोत. सुरुवातीला खडा मसाला करून घ्यायचा आहे, म्हणजे याची सुरुवातीला चांगली पूड होते, याचे तुकडे राहत नाही.
आता यामध्येच आपण भाजलेला शेंगदाणा असेल, तीळ असेल ते सुद्धा घातलेलं आहे. शेंगदाणा आपण इथे सालांसकट वापरलाय, तुम्ही सालं काढून वापरली तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच खोबरं आहे, लसूण आहे, हिंग आणि आपली हळद पावडर आहे, हे सुद्धा चांगलं कडक कुरकुरीत आणि थंड झालेलं आहे. हे सुद्धा यावरच काढून घेतलेलं आहे. अजिबात इथे एक थेंबही पाण्याचा किंवा तेलाचा उपयोग न करता हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात आपण तेलाचा किंवा पाण्याचा उपयोग न केल्यामुळे यामध्ये अजिबात मॉइश्चर नाही आणि सगळा यातला उरला सुरलेला कच्चेपणा काढून टाकल्यामुळे हे तुम्हाला अजिबात इथे ओलसर किंवा चिकट वगैरे दिसत नसेल. तर हा सुक्या भाज्यांचा मसाला तुमचा तयार झालेला आहे. मिक्सरला बारीक केल्यानंतर एखाद्या ताटामध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचे. पंख्याखाली संपूर्ण थंड केल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये, काचेच्या बरणीमध्ये, प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा घरामध्ये स्टीलचा डबा वगैरे असेल, बरणी असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अजिबात हा खराब होणार नाही. जर तुमच्याकडे हिंगाचे खडे असतील तर एखादा हिंगाचा खडा तुम्ही यामध्ये घालून ठेवू शकता. फ्रीजमध्ये अगदी महिना दीड महिना अजिबात खराब होणार नाही. अगदी साध्यातल्या साध्या फळभाज्या असतील, कडधान्यांच्या सुक्या भाज्या असतील, अगदी कोणत्याही भरल्या भाज्या असतील, हा मसाला वापरून तुम्ही तयार करू शकता. अगदी मस्त चवीच्या भाज्या तयार होतात. आता हाच मसाला वापरून आपण इथे ढोबळी मिरची बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची ते बघितलेलं आहे. त्यासाठी इथे आपण एक मध्यम आकाराचं ढोबळी मिरची अशी उभ्या पातळ कापांमध्ये चिरून घेतलेलं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, लहान मुलंच काय तर मोठी माणसंसुद्धा ढोबळी मिरचीची भाजी खायला मागत नाही. तर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा सालांसकट फोडींमध्ये चिरून घेतलेला आहे. बटाटा घातल्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच भाजी आवडते. तर ही भाजीसुद्धा तुम्ही याच पद्धतीने एकदा नक्की करून बघा. त्यासाठी असं चिरून घेतलं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी सेम कढईमध्ये एक 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चौकोनी चिरून घेतलेला आहे. यामध्येच 8-10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आमच्या घरामध्ये भाजीला किंवा वरणामधून कढीपत्ता वेगळ्या बाजूला काढला जात नाही. तुमच्याकडे असं होत असेल तर मगाशी आपण वाटणामध्ये सुद्धा कढीपत्ता वापरलेला होता, तर त्यामध्ये थोडा आणखीन जास्त वापरला तरी सुद्धा चालू शकेल किंवा खात असतील तसं फोडणीमध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. आता भाज्यांना तसा कांदा फार जास्त परतला जात नाही. एक मिनिटभर साधारणतः मोठ्या आचेवर आपण थोडासा लालसर परतून घेतलेला आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा एक मिनिटभर मोठ्या आचेवर हलकासा नरम होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता चांगला परतून झाला की यामध्ये आपण चिरून घेतलेली भाजी घातलेली आहे. अगदी ढोबळी मिरची आणि बटाट्यांच्या फोडीसुद्धा घातलेल्या आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे आपण ढोबळी मिरची बटाट्याची भाजी केलेली आहे. याऐवजी तुम्ही नुसत्या सुक्या बटाट्याची भाजी किंवा वांग बटाटा, वांग्याची भाजी, मटार बटाटा असेल किंवा सुकी भाजी असेल किंवा अगदी कोणत्याही कडधान्याची सुकी भाजी असेल ती फक्त बॉईल करून घ्यायचं आणि यामध्ये तुम्हाला फोडणी करायची आहे. आता या फोडणीमध्ये या भाज्या छान 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. असं केलं की भाज्यांची चव आणखीन वाढते किंवा भाजीला रंगसुद्धा अगदी छान येतो. यामध्ये मीठ घातल्यामुळे मिठाला पाणी सुटतं आणि या मिठाच्या पाण्यामध्येच आपल्याला ही वाफेवर भाजी शिजवून घ्यायची आहे.
तर बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, छान बदललेला आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेणार आहोत. हळद तुम्ही इथे नाही वापरली तरीसुद्धा चालू शकेल, कारण आपण इथे मसाल्यामध्ये हळद वापरलेली होती. हिंगसुद्धा वापरण्याची तशी गरज लागत नाही. सुक्या भाज्यांसाठी माझ्या घरी तरी मी कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता ते वापरत असते. यामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीर अगदी सगळं वापरल्यामुळे भाज्यांना चव अगदी छान येते आणि अगदी मस्त सुक्या भाज्या तुमच्या तयार होतात. ज्यांनी कुणी आपल्याकडून कोल्हापूरचा घाटी मसाला घेतलेला आहे तर या पद्धतीत तुम्ही हा वापरू शकता. ज्यांना कोणाला आपल्या Cooking ticket मराठीचे 100% शुद्ध ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा WhatsApp number दिलेला आहे, तर मेसेज करा, तुम्हाला तिथे मसाल्यांची लिस्ट, कोणकोणते मसाले आहेत आणि फोटोसुद्धा बघायला मिळतील. शिवाय Cooking ticket मराठीची CTM अशी आपली वेबसाईटसुद्धा आहे, त्यावरसुद्धा तुम्हाला मसाले ऑर्डर करता येतील. आणि आपलं प्ले बटन ज्यांना कोणाला बघायचं असेल तर तिथे तुम्हाला वेबसाईटवर आपला प्ले बटनसुद्धा दिसेल. तर 2 मिनटं चांगली परतून घेतलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि वाफेवर साधारणतः एक 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर आपण एक वाफ काढून भाजीला शिजवून घेतलेला आहे. जी कोणतीही फळभाजी असेल ती सेम पद्धतीने तुम्हाला करायची आहे. सुरुवातीलाच एक 3 ते 4 मिनटं चांगली परतून घेतल्यामुळे वाफेवर शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. तर वाफेवर शिजवताना मध्ये थोडंसं वर खाली करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून एकसारखी भाजी तुमची वाफेवर शिजली जाते. अगदी मौसूद मस्त भाजी शिजून तयार आहे. गॅस अगदी बारीक आहे. या स्टेजला जो आपण मसाला तयार केलेला होता, पाव किलो जर भाजी असेल तर एक 1.5 चमचा आपण यामध्ये वापरलेला आहे. भरपूर होतो आणि चवीला भाजी अगदी छान होणार आहे. फक्त 1 मिनिटभर मोठ्या आचेवर अशी वर खाली परतून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सुरुवातीला भाजी खूप जास्त गरम आहे म्हणून थोडी तुम्हाला चिकट झाल्यासारखी दिसत असेल, थोडीशी कोमट झाली की छान सुटसुटीत आणि मस्त रंगाची तुमची ही आणि छान चवीची भाजी तुमची तयार होते. तर ही तुमची मसाला वापरून मस्त चमचमीत ढोबळी मिरची बटाट्याची सुकी भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता मुलांच्या डब्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी सकाळी भाजीला काय बरं बनवायचं तुम्हाला सुचत नसेल तर आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये डाळी वगैरे उपलब्ध असतात. तर अगदी आयत्या वेळेस गरम पाण्यामध्ये डाळी भिजत घालायच्या आहे. डाळ कांद्यावर तुम्ही डाळ कांद्याची भाजी तयार करू शकता. बटाटे आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध असतात, तर बटाट्याची सुकी भाजी तुम्ही डब्यासाठी करू शकता. सोयाबीन वड्या आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. गरम पाण्यामध्ये घातल्या की अगदी 5-10 मिनिटात सोयाबीन भिजून तयार होतो. सोयाबीनची भाजी तुम्ही डब्यासाठी तयार करू शकता. कोबीची भाजी रात्रीच चिरून ठेवली तर अगदी सकाळी आयत्या वेळेस तुम्हाला सुकी अशी भाजी करून या मसाल्याबरोबर तयार करता येईल. तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.